हॅलो, नमस्कार. मी सुभाष बडे. आपल्या कॅम्पेन मास्टर सॉफ्टवेअरमधून बल्क WhatsApp करताना नेमकं कशी प्रोसिजर आहे ती आपण इथे समजावून घेणार आहोत. सर्वात पहिले तर आपण या ठिकाणी अकाउंट ओपन केल्यानंतर आपल्याला WhatsApp या चिन्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला सुरुवातीला काहीच दिसणार नाही. तुम्हाला अशा प्रकारे एक QR code येईल समोर. तर हा QR code तुम्हाला तुमच्या WhatsAppमधून स्कॅन करायचा आहे. त्यानंतर ऑटोमॅटिकच तुमचं अकाउंट कनेक्ट झाल्यावर या प्रकारे दिसायला लागेल. ओके, तर बल्क WhatsApp करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एक ग्रुप तयार करावा लागतो. मिनिमम एक, त्यापेक्षा अधिक ग्रुप तुम्ही किती बनवू शकता. कॉन्टॅक्ट ग्रुप मी इथे क्लिक करतो बनवण्यासाठी. इथे मी प्लसच्या बटनला क्लिक करत आहे आणि इथे आपण एक टेस्ट ग्रुप तयार करूया. टेस्ट ग्रुप 1 असं मी इथे नाव देतो आहे आणि सबमिट केलं आहे. यानंतर आपल्याला इथे ग्रुप तयार झालेला दिसत आहे. या ग्रुपमध्ये 0 कॉन्टॅक्ट्स आहेत. आपण यामध्ये कॉन्टॅक्ट ॲड करण्यासाठी या बटनला आपण क्लिक करायचं आहे. इथे इम्पोर्ट बटन क्लिक करायचं आहे, वाया फॉर्म्स, आणि इथे आपण एक्सेल शीट, गुगल शीटमध्ये जे काही नंबरचा कॉलम असतो तर तो नंबरचा कॉलम पूर्ण कॉपी करून इथे टाकू शकतो. पण सध्या टेस्टिंगसाठी मी इथे मॅन्युअली 1-2 नंबर ॲड करतो. त्याच्या सुरुवातीला 91 असणं गरजेचं आहे. ओके, एकच नंबर मी सध्या तरी ॲड केला आहे, हे जस्ट टेस्ट पर्पजसाठी. तर या पद्धतीने आपण मल्टिपल ग्रुप नंबर्स ॲड करू शकतो. मी सबमिट करतो आहे. नंबर इथे एक ॲड झाला आहे, असे आणखी नंबर असू शकतात. ओके, तर नंबर ॲड झाला म्हणजे एक ग्रुप या ठिकाणी तयार आहे. तर हे पहा, टेस्ट ग्रुप 0 कॉन्टॅक्ट होते, आता 1 कॉन्टॅक्ट दिसायला लागला आहे. आपण आता मेसेजिंग या ग्रुपला करण्यासाठी, ही ग्रुप म्हणजे फक्त कॉन्टॅक्टचा ग्रुप असतो, तर इथे मी बल्क मेसेजला क्लिक करत आहे. प्लस बटनला आपण क्लिक करायचे न्यू कॅम्पेन करण्यासाठी. या ठिकाणी आपण प्रोफाईल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बाजूला मोकळ्या जागेत क्लिक करा. कॅम्पेनचं नाव द्या. मी टेस्ट कॅम्पेन असं नाव देतो आहे. ग्रुप म्हणजे कुठल्या ग्रुपला पाठवायचा आहे, तर टेस्ट ग्रुप 1ला मला मेसेज पाठवायचा आहे. तुम्ही जेवढे ग्रुप तयार कराल तेवढी यादी इथे दिसेल. इथे सेल्फ हे काय आहे, तर इथे सेल्फ मेसेज, स्वतःलाच एक मेसेज येईल अशा प्रकारे इथे एक मेसेज आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. जसं की मी इथे हॅलो असं लिहितो. या ठिकाणी सेल्फ नंबर, तर आपण जो नंबर इथे ॲड केला आहे स्कॅन करून, तर त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरा एक नंबर इथे टाकायचा आहे. तर तो नंबर मी इथे टाकतो.
ओके, तर हे का केलं हे पण सांगतो मी. इथे मेसेज गॅप, तर ह्या कॉन्टॅक्ट ग्रुपमध्ये टेस्ट 1 ग्रुपमध्ये सध्या एक कॉन्टॅक्ट आहे, पण इथे आपण समजूया की 100 किंवा अधिक कॉन्टॅक्ट असतील तर इथे काय लिहायचं, तर इथे 10 असं समजा लिहिलं तर काय होतं, 10 त्यातल्या नंबरला मेसेज गेल्यानंतर जे ग्रुप समजा 100 कॉन्टॅक्टचा आहे त्याच्यातल्या 10 लोकांना मेसेज गेला की 10व्या नंबरला आपल्याला या नंबरवर एक हॅलो मेसेज येईल. ह्या हॅलो मेसेज आपल्याकडून पाठवला जाईल या स्कॅन केलेल्या नंबरवरून. जसं ग्रुपमधल्या लोकांना मेसेज जात आहेत तसंच या मेसेजला एक या नंबरला एक मेसेज जाईल जो हॅलो असेल, आणि हा 10 लोकांना मेसेज गेला ग्रुपमधल्या की लगेच या नंबरला एक हॅलो जाईल. असं 10 10 नंतर येईल. तुम्हाला इथे 10, 15, 20 जसं तुम्हाला ठेवायचं तसं ठेवू शकता. हा तुम्ही म्हणाल की याचे कारण काय आहे की असं का करायला लागते, तर WhatsAppने बरेच रिस्ट्रिक्शन्स आणलेले आहेत आणि बॅन होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्याच्यामुळे त्याला आपण काही प्रमाणात का होईना कमी करण्यासाठी, त्याची तीव्रता कमी करण्यासाठी आपल्याला इंटरॅक्शन घडवून आणायचं आहे. तर समोरच्या व्यक्तीकडे मेसेज गेल्यानंतर ते आपल्याला इंटरॅक्शन करायला पाहिजेत, पण जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात जर काही इंटरॅक्शन येत नसेल तर हे काय होईल, ऑटोमॅटिक इंटरॅक्शन चालू राहील. 10 मेसेज गेले की एक मेसेज आपल्याला हॅलोला येईल आणि आपण त्याला एक ॲटो चॅटबॉट लावू शकतो किंवा त्या नंबरवरून आपण मॅन्युअली पुन्हा एक रिप्लाय काहीतरी जर का दिला तर इंटरॅक्शन हे चालू राहील. तर यासाठी हे सगळं केलेलं आहे आपल्या सुरक्षिततेसाठी किंवा जे काही बॅन होण्याचा इश्यू आहे त्याची तीव्रता कमी करण्यासाठी. तर हा जो नंबर आहे इथे टाकलेला, ह्याला जर का पुन्हा इथे आपण स्कॅन केला आणि त्याला एक चॅटबॉट जोडलेला असेल तर काय होईल की हॅलो मेसेज आला की तो लगेच ऑटोमॅटिक एक रिप्लाय करेल. म्हणजे तुम्हाला मॅन्युअली वर्क नसेल करायचं तर ऑटोमॅटिक पण केलं जाऊ शकतं. तर तुम्हाला हा नंबर पुन्हा याच्यात ॲड करावा लागेल स्कॅन करून आणि त्याला एक चॅटबॉट लावावं लागेल, ॲटो रिस्पॉन्डर लावावं लागेल. म्हणजे की हॅलो मेसेज आला की लगेच एक रिप्लाय येईल 10 वेळाने किंवा कधी जेव्हा हॅलो मेसेज येईल तेव्हा लगेच त्याला एक रिप्लाय वापस येईल. तर ते इंटरॅक्शन ॲटोमॅटिकली घडेल, तुमच्या मॅन्युअल इन्व्हॉल्वमेंटची गरज नाही राहणार. ठीक, तर या पद्धतीने, किंवा तुम्हाला नसेल करायचं तर मॅन्युअली जेव्हा मेसेज येईल तेव्हा तुम्ही हॅलोच्या ऐवजी रिटर्न काहीतरी मेसेज टाकू शकता. ठीक, हे केल्यानंतर आता पुढे काय, तर इथे रेग्युलरप्रमाणेच आपण इथे मेसेज टाकू शकतो. ओके, तर या ठिकाणी आपण एक मेसेज इथे दिला आहे, जस्ट एक उदाहरण म्हणून. ओके, तुम्ही किती मोठा मेसेज लावू शकता. यानंतर पुढे आपण इथे सिलेक्ट मिनिट आणि हे इंटरव्हल जो अगोदर आपण जसं ठरवत होतो तसंच ठरवायचं आहे, 5 आणि 10.
आणि इथे आपण लगेच कॅम्पेन करणार आहोत म्हणून मी नावला क्लिक करतोय. फ्युचर कॅम्पेन असेल म्हणजे की आत्ता जी काही टाईम आहे त्यापेक्षा पुढे 5-10 मिनिटापेक्षा पुढे किती तुमचा टायमिंग असेल तर तुम्ही मॅन्युअली सिलेक्ट करू शकता, अन्यथा नावला क्लिक करून डन करा, म्हणजे जो आत्ता टाईम चालू आहे त्याप्रमाणे शेड्यूल लगेच रन होईल. आपण इथे शेड्यूल बटन क्लिक करूया. तर अशा प्रकारे मेसेज सेंड झालेला आहे, मेसेज गेलेला आहे. तर या पद्धतीने आपण जे काही ॲडिशनल फीचर आणलेलं आहे तर ते बॅन होण्याची तीव्रता कमी करण्यासाठी आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदाच आहे. आणखी एक इथे कॉल रिस्पॉन्डर नावाचा एक नवीन फंक्शन या ठिकाणी आपण सुरू केलं आहे. तर हा आहे कॉल रिस्पॉन्डर. तर कॉल रिस्पॉन्डरला जर आपण क्लिक केलं, इथे आपण एक अकाउंट जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कुठल्या अकाउंटसाठी, कुठल्या नंबरसाठी आपल्याला असं हे कॉल ॲटो रिस्पॉन्डर सेट करायचं आहे. हा कॉल ॲटो रिस्पॉन्डर आहे. हा ॲटो रिस्पॉन्डर वेगळा आणि हा कॉल रिस्पॉन्डर वेगळा. तर कॉल रिस्पॉन्डर म्हणजे आपल्याला कोणी whatsapp कॉल केला, तर आपण समजा इथे इनेबल करून घेऊ. या ठिकाणी कॉल आपण जर ॲक्सेप्ट केला म्हणजे कॉल उचलला तर काय मेसेज पाठवायचा तो इथे लिहू शकतो. कॉल रिजेक्ट केला म्हणजे आपण समजा काही कामात आहोत आणि whatsapp कॉल आला आहे, आपण तो रिजेक्ट केला तर या ठिकाणी आपण तो मेसेज ठेवू शकतो. रिजेक्ट केल्यानंतर काय त्यांना मेसेज जायचा आहे. तर whatsapp कॉल आल्यानंतर आपण त्याला ऑटोमॅटिकली कट केल्याबरोबर रिप्लाय या ठिकाणी देऊ शकतो या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून. तर ही फॅसिलिटी इथे सुरू झालेली आहे. आणि तुमचे जवळचे काही कॉल्स असतील, जवळचे काही 4-2 व्यक्ती असतील की ज्यांनी कॉल केल्यावर त्यांना ॲटो कॉल रिस्पॉन्डर जायला नाही पाहिजे, तसे काही नंबर इथे तुम्ही टाकू शकता. मल्टिपल नंबर ॲड करायचे असेल तर कॉमा, एक नंबर टाका, कॉमा टाका, एक नंबर टाका, कॉमा टाका, तर याप्रमाणे. आणि 91 प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे तुम्ही नंबर टाकता या सॉफ्टवेअरमध्ये तिथे प्रत्येक ठिकाणी 91 हा कंपल्सरी गरजेचा आहे. ठीक, तर या ठिकाणी जसं मी बल्क कॅम्पेनमध्ये गेलो होतो आणि इथे तुम्हाला बल्क कॅम्पेनमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा दाखवतो. इथे माझ्याकडून 91 कदाचित टाकला नसेल, टाकला आहे. हे पहा, इथे 91 सुद्धा लावलेला आहे. म्हणजे जिथे आपण नंबर वापरतो तिथे प्रत्येक ठिकाणी 91 हा आपण लावायचाच आहे. तर या प्रकारे आपण याचा उपयोग करू शकतो. आणखी एक पोल टेम्पलेट नावाचं एक फंक्शनॅलिटी या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर ही एक चांगली फंक्शनॅलिटी आहे. तर त्याचा कसा उपयोग होईल तर ते पहा. इथे तुम्हाला टेम्पलेटला क्लिक करायचं आहे. आपण जेव्हा बल्क मेसेज करतो तेव्हा बल्क मेसेजमध्ये आपण टेम्पलेट पाठवू शकतो, याचं पोल लोकांना देऊ शकतो आणि मग लोकांची रिप्लाय आपल्याला मिळतील. त्यावरून आपल्याला त्यांना पुढील मेसेज कुठला पाठवायचा किंवा काय इंटरेस्ट आहे आपल्याला जाणून घेण्यासाठी सोपं जाईल. तर पोल टेम्पलेटला आपण इथे क्लिक केलं आहे आणि इथे नवीन टेम्पलेट तयार करण्यासाठी मी प्लसच्या बटनला क्लिक करतो. इथे एक नाव देऊया, टेस्ट पोल.
ओके, तुम्ही योग्य ते नाव द्या. इथे मल्टी सिलेक्ट पोल म्हणजे काय की पोलमध्ये जे काही आपण ऑप्शन देणार, एक प्रश्न आणि खाली समजा 4 पर्याय तुम्ही दिले तर 4 पर्यायापैकी तुम्हाला एकापेक्षा अधिक पर्याय सिलेक्ट करण्याची परवानगी किंवा अनुमती समोरच्या व्यक्तीला ठेवायची असल्यास तुम्ही इथे ट्रू करायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की जे बी पर्याय दिले त्यापैकी एकच उत्तर त्यांनी द्यायचं आहे तर त्यावेळेस फॉल्स ठेवायचं आहे. ठीक आहे, एक उत्तर द्यायचं असेल तर फॉल्स, मल्टिपल उत्तर अपेक्षित असतील तर आपण ट्रू ठेवायचं आहे. ओके, जरा तर मी ते फॉल्स ठेवतो. आणि इथे हेडलाईन, हेडलाईन म्हणजे आपला प्रश्न. समजा इथे आपण काही प्रश्न विचारू शकतो आपल्या रोजच्या सर्व्हिसच्या बद्दल. समजा तुम्हाला हा कोर्स कसा वाटला किंवा या सर्व्हिसबद्दल तुमचं हे पुढचा कोर्स कुठला घ्यावा, ह्या येस ऑर नो किंवा असं काहीतरी तुम्ही उत्तर मागू शकता जे पाहिजे असेल ते तुमच्या सर्व्हिसच्या रिलेटेड. तर इथे आपण प्रश्न लिहूया साधारण इथे एक जस्ट ट्रायल म्हणून, महाराष्ट्राची राजधानी कोणती. ठीक आहे, एक प्रश्न असा लिहिला आहे. इथे फुटर तुम्ही तुमच्या फर्मचं नाव टाकू शकता, जसं की इथे Shabas Guruji. ठीक आहे, तुम्ही इंग्लिश मराठी जसं जमेल तसं टाका. आता ऑप्शन आपल्याला द्यायचे, तर ऑप्शन देण्यासाठी ॲड न्यू पोलला क्लिक करायचं आहे आणि इथे ऑप्शन आपण द्यायचे, जसं की ऑप्शन आपण इथे देऊया पुणे. ठीक आहे, ह्या एक ऑप्शन झाला. पुढचा ऑप्शन घेण्यासाठी पुन्हा प्लसच्या बटन आपण क्लिक केले. हे बघा, poll option 1 display text, poll option 2 display text. इथे आपण दुसरा ऑप्शन द्यायचा आहे. या प्रकारे आता मी दोन पर्याय इथे ठेवतोय सध्या, तुम्ही मात्र ॲड न्यू करून आणखी तिसरा, चौथा, पाचवा, सहावा पण ॲड करू शकता. तर या ठिकाणी एक दोनपेक्षा अधिक तुम्हाला हवे असतील तर करायचे आहेत, पण मी मात्र दोनच ठेवलेत, मिनिमम दोन लागतातच. तर या पद्धतीने दोन आपण पर्याय दिले आणि इथे सबमिट आपण क्लिक करूया. सबमिट क्लिक केल्यानंतर या ठिकाणी टेस्ट पोल तयार झालेला आहे. इथे तुमचं नाव तुम्ही जे द्याल ते दिसेल आणि मग नंतर तुम्हाला बल्क मेसेजिंगमध्ये गेल्यानंतर न्यू कॅम्पेनला सुरू करायचं आहे आणि यावेळेस तुम्हाला जी काही रेग्युलर पद्धत आहे तीच आपल्याला करायची आहे. आणि ते कॅम्पेनचं नाव वगैरे जे काही तुम्हाला पाहिजे ते तुम्ही दिलं आणि ते ग्रुप आपण सिलेक्ट केला. इकडे सेल्फ मगाच्यासारखंच गॅप किती ठेवायचा आहे तो तुम्ही कमी जास्त करू शकता, असं काही कंपल्सरी नाही की 10 प्रत्येक वेळेस ठेवलंच पाहिजे. या ठिकाणी पोल्सला क्लिक करायचे. बघा, आपण रेग्युलरली टेक्स्ट मीडियाला क्लिक करत होतो, आता पोल्सला क्लिक करूया. मला पोल्स पाठवायचा आहे म्हणून आता इथे पोल असं दिसते आणि याला टिक करायचं आहे.
ठीक आहे ना. तर या ठिकाणी टेस्ट पोल हा सिलेक्ट केला आहे. आता यापेक्षा अधिक टेम्पलेट असतील तर लाईनच दिसेल आपल्याला इथे, पण एकच असल्यामुळे एक दिसतोय. आणि या प्रकारे बाकी सेम रेग्युलर आपण जसं करतोय तसंच बल्क मेसेजसाठी, आणि इथे नाव किंवा फ्युचर टाईम आणि सेंड. हा सुद्धा मेसेज पोलवाला सुद्धा गेलेला आहे. तर टेस्ट कॅम्पेन याच्यात पण आणि याच्यात दोन्हीला एकच नाव दिलं आहे, परंतु मेसेज मात्र दोन्हीमध्येही गेलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला आता पोल समोरच्या व्यक्तीकडे गेल्यानंतर तो पाहायला भेटेल आणि त्यापैकीचा काही रिप्लायज आपल्याला मिळतील. तर अशा पद्धतीने या नवीन फीचरचा आपण जरूर उपयोग करावा. धन्यवाद.